मग आजच्या भागात आपण करणार आहोत का की हे जे अथर्वशीर्षाचं आर्किटेक्चर आहे, अरे अथर्वशीर्षाला आर्किटेक्चर आहे, प्रत्येक स्तोत्राला आहे आपल्याकडे. मग स्तोत्र आहे का ऋचा आहे का मंत्र आहे का वेदातला काय भाग आहे, आपण त्याच्यात शिरणार नाही. ते छान रेसिपी आपल्यासमोर आलेली. मग अशी छान कोणीतरी स्वयंपाक करून आणल्यानंतर म्हणायचं, अरे हे तांदूळ कुठल्या दुकानात आणलेस, जाऊ दे ना, ते आपण शोधू नंतर. ऋग्वेदातल्या खिलसुक्तातला अथर्वशीर्ष आहे का ते वेदकालातला आहे का वेदकालातला आधीच आहे, या संस्कृतमधला हा धातू असा कसा चालतो, बघू आधी आपण खाऊन घेऊ छानपैकी, ती चव ते गरम आहे अन्न सगळं छान, ते तर घेऊ. त्यामुळे अथर्वशीर्षाचं आर्किटेक्चर काय, त्याचे आठ भाग काय आहेत. अथर्वशीर्षाचा जो भाग पहिला, आता भाग कोणी केले, भाग कोणी केले तर मला जे वाटले ते केले. पुन्हा तेच सांगतो, इति मे मतः, मला जे समजलं आणि आतापर्यंत तरी फार स्टेडी चाललंय प्रकरण सगळं, त्याच्यामुळे ते मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यातला पहिला भाग समजून घेणं, मग स्वसंवाद आहे, आणि संवाद म्हटला की प्रश्नोत्तर आली. काय जेवण झालं का सगळ्यांचं? झटकन प्रश्न विचारला, नक्की सांगतो एकशे त्रेसष्ट पैकी निदान चाळीस लोकांनी म्हटलं असेल हो हो किंवा हो व्हायचंय अजून. प्रश्न आले की उत्तरं येतात, उत्तरं ऐकून घ्यायची जाण आणि प्रश्न समजून घ्यायचं भान हे आलं की संवाद होतोच, म्हणून संवाद. आणि मग क्षमता आणि रुचा, क्षमता कुठल्या बघू ना आपण हळूहळू, असं सगळं याचा एकंदर गणित आहे. आपले भाग कुठले आहेत, ते हे भाग आहेत बघा. आता हे काय भाग आहेत, मगाशी नुसती चित्र दाखवली होती, आता त्या चित्रांचं एक छोटंसं त्याला काय म्हणूया आपण, कॅप्शन लाईन म्हणतात त्याला, की हा जो पहिला भाग आहे तो मी कोण, ॲफिडेव्हिट आहे. आपण कुठलेही कॉन्ट्रॅक्ट करताना डिक्लेरेशन देतो, पार्टी डिक्लेरेशन असतं, डेटा असतो सगळा पार्टीचा त्याच्यामध्ये. त्यामुळे मी कोण, ॲफिडेव्हिट ऑफ आयडेंटिटी अथर्वशीर्षामध्ये. मग मी कसं वागायला हवं, अथर्वशीर्ष सांगतो, मी नाही सांगत आहे, Dhananjay Gokhale काही सांगणार नाही आहे त्याच्यामध्ये. <laughs> मी माझे प्रयोग सांगणार आहे, त्याच्यामुळे मला चांगलाच फायदा झाला आणि प्रत्येकाला हे शक्य आहे. तो सायंटिफिक पद्धतीने मांडण्याचा प्रयत्न करतोय. इतक्या परिचयाचा अथर्वशीर्ष आहे, फार सुंदर आहे. आनंदासाठी सजगता हवी, दिशांचं भान हवं, समजलं उमजलं तर आनंदाने केलं, हा एक चौथा भाग आहे. मग हे सगळं करणारा कोण? ही रेसिपी सांगितली अथर्वशीर्षामध्ये. रेसिपी कोण? माझी रेसिपी मला कळू दे. आणि मग या रेसिपीच्या उपयोगाने सजगता ठेवून कसं वागायला हवं हे कळल्यानंतर, स्वतःबद्दलचं भान आल्यानंतर, ते समजल्यानंतर कशाच्या तरी पलीकडे जायचं आहे मला. तीन त्रिक, पलीकडे जायचं म्हणजे सगळं सोडून जायचं का, काय करायचं, हेच तर त्या भागात सांगितलंय. आणि नाटक कंपनी आहे अथर्वशीर्षामध्ये, विश्वास बसणार नाही. आठ नट आहेत नाटक कंपनी नाटक कंपनीमध्ये, धमाल नुसते. तर ते आपण बघणार आहोत. आणि शेवटचा भाग जो आहे ती एक छोटीशी ट्रिक दिलेली आहे. ट्रिक म्हणा, उजळणी म्हणा, समरी म्हणा, काही म्हणा, किंवा वन लाईनर आहे आठव्या भागामध्ये, अक्षरशः वन लाईनर आहे. मग आपण ते बघणार आहोत.